नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने. ज्यांना मोदक येत नाही ना ते पण मस्त मोदक बनवू शकते. तर मग चला आपण सुरुवात करूया. आम्ही इथे एक मोठी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर चला आता आपण सारण करायला घेऊया. मी इथे 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्यानंतर गूळ टाकायचे आपल्याला आणि आता आपल्याला गूळ हे चांगलं विरघळवायचं. विरघळवायचं आहे म्हणजे आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. तर आता आपला गूळ साधारण विरघळलेला आहे. आता आपल्याला यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आपल्याला आणखीन 2-3 मिनिट ठेवायचं आहे, कारण हे सारण आहे ना ते साधारण असं सुकं सुकं आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता अजून थोडं ओलसर आहे, थोडासा गुळामुळे पाणी येत आहे, त्याच्यामुळे आणखीन 2-3 मिनिट आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं सारण इथे मस्त तयार झालेलं आहे, कोरडं कोरडं. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता त्यामध्ये आपण वेलची पूड टाकणार आहोत. इथे मी वेलची पूड टाकलेली आहे आणि त्यानंतर जायफळ मी हे शेवटी टाकलं, कारण मग त्याच्यामुळे ना वास छान येतो. आणि आता मिक्स करून घेऊया. आपण गॅस बंद केलेला आहे. आता इथे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर थोडंसं आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे. आता 1 कप पीठ घेतलेलं आहे आपण. तर आता 1 कप पीठसाठी आपण 1 कपच पाणी घ्यायचं आणि जर तुम्ही दूध घेतलं तर अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी घ्यायचं. तर मी पण इथे अर्धा कप दूध घेणार आहे आणि अर्धा कप पाणी घेणार आहे. तर आता आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी घ्यायचं आहे.
आपण जेवढं पीठ घेतो ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही फक्त पाणी घेतलं तर फक्त पाणी घ्यायचं आहे. आता आपण दूध आणि पाणी घेतलं तर दोन्ही पण मिक्स घ्यायचं आहे, सेम घ्यायचं आहे आपल्याला. असं टोप ठेवलेलं आहे आपल्याला हे दूध आणि पाणी ओतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला चांगली अशी उकळ काढून घ्यायची आहे. चमचा साजूक तूप. तुम्ही बघू शकता आपल्याला दुधाला चांगला उकळ आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ टाकलं ना की लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावर. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे आणि गॅस झाकण ठेवून 1-2 मिनिट ठेवणार आहोत. आता 1-2 मिनिट झालेली आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. आणि आता गरम असतानाच आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. आणि आता हे गरम असतानाच ना आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आज साधा पेला किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि हे असं आधी मळून घ्यायचं आहे पीठ. थोडंसं पाणी लावायचं आहे. त्याच्यामुळे ना मोदक मस्त होतात. असं चांगलं पीठ असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आधी. पीठ गरम आहे त्याच्यामुळे हाताने लगेच नाही करू शकत, तर असं ग्लासने किंवा पेल्याने करून घ्यायचं. आणि साधारण थोडं थंड झालं की मग हाताने. उकड चांगली आली ना तर पीठ पण मस्त होतं. असं चांगलं मळून मळून घेतलं ना तर मोदक पण मस्त होतात आणि दिवसभर असे मऊसूत असे राहतात. उकड घेताना तुम्ही दुधाचं प्रमाण घेतलं ना, दूध आणि पाणी असं, तर मोदक पण मस्त होतात. तुम्ही बघू शकता आपलं पीठ बघा किती मस्त तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेणार आहोत. असा गोळा घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि असं मळून घ्यायचं आहे. असा गोळा करून घेतलात ना की अलगद असं हे बघा अशी आपल्याला पारी करून घ्यायची, आधी साईटून घ्यायचे, मध्ये आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे. आपल्याला ही पारी ना अशी वाटीसारखी करून घ्यायची आहे. अंगठ्याने अशी गोल फिरवत जायचं. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लाटून घेतलीत आधी तरी पण काहीच हरकत नाही. थोडंसं हाताला पुन्हा पाणी लावायचं आहे किंवा तुम्ही तेल लावलं तरी काही हरकत नाही. हे पहा, आता झालेली आहे आपली. आणि आता आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशी खाल परत आपल्याला ही अशी कळी पाडून घ्यायची आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं. हे पहा, अशाच आपल्याला व्यवस्थित कळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे. सारण जेवढं बसेल तेवढं आपल्याला टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. असं हे पहा, अशा कळ्या फिरवत घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा जवळ करून घ्यायचे. हा पहा, आणि आता ह्या कळ्या पुन्हा तुम्ही अशा दबल्या गेल्या असल्या ना तर तुम्ही अशा पुन्हा पाडायच्या. हा पहा, आपला मोदक इथे तयार झालेला आहे. तर हे पहा, अशी गोळी घेतलीत ना की अशी आधी साईडून पातळ करून घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला जास्त पातळ नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची आहे. हे पहा, आता आपली झालेली आहे. आता आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. हे पहा, अशा शेवट परत अशी पाडून घ्यायची आहे.
मोदक ज्यांना जमत नाही ना त्यांना पण व्यवस्थित अशा कळ्या पाडता येतील जर आपली उकड चांगली झाली तर. आपल्या आता कळ्या पण इथे व्यवस्थित पाडून झालेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे. आता अलगद असं हे जास्तीचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मोदक किती मस्त तयार झालेला आहे. हा पहा, असेच आता आपण आणखीन दुसरे बनवून घेणार आहोत. आता आपल्या आपण कळ्या पाडून घेणार आहोत. अशी शेवटपर्यंत कळी पाडून घ्यायची, त्यानंतर दुसरी. आता आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत. थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आता हे असं मोदक फिरून घ्यायचं असं. आणि फिरवताना ना आपल्या कळ्या दबल्या नाही पाहिजेत, अलगद फिरून घ्यायचं. हा पहा, आपला इथे मोदक मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पहा, आपले मोदक इथे ना मस्त तयार झाले. तुम्ही बघू शकता कळ्या पण किती मस्त आलेल्या आहेत. मोदकांचं पीठ व्यवस्थित घेतलं केलं ना उकड की मोदक मस्त येतात. ज्यांना येत नाही ना बनवता त्यांना पण मस्त बनवता येतात मोदक. तर आपल्या इथे मोदक तयार झालेले आहेत. त्यासोबत इथे मी करंजी बनवलेली आहे. मोदक बनवले ना की त्यासोबत आमच्या इथे करंजी बनवतात आणि ही अशी थापटी बनवली जाते त्यासोबत. तर आता आपण यावर केशर टाकणार आहोत, म्हणजे केशरचा कलर मस्त या मोदकांवर येईल.
आपलं पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये अशी चाळण ठेवायची आहे. त्यावर मोदक ठेवायचे. मी इथे केळीचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या डिशला थोडं तेल लावून घ्या, म्हणजे आपले मोदक ना चिकटणार नाही. आपली करंजी थापटी. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटांनी आपण काढून घेणार आहोत. हे पहा, आता एक 12 मिनिट झालेले आहेत. 12 मिनिटांनी मी गॅस बंद केलेला आहे. आपले मोदक बघा किती मस्त तयार झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर हे पहा, आपले उकडीचे मोदक इथे मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कळ्या पण किती मस्त तयार आलेल्या आहेत. उकड व्यवस्थित आली ना की आपले मोदक पण इथे मस्त तयार होतात आणि हे ना दिवसभर मस्त मऊसूतच राहतात. खूप छान होतात हे मोदक. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.